बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा.
मराठा आरक्षणासाठी अवघा महाराष्ट्र पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी गुरुवारी अखेर आपलं आमरण उपोषण मागं घेण्याची घोषणा केली. मंत्री शंभूराज देसाई यांनी गुरुवारी आंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंची भेट घेतली. यावेळी उभयतांत झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर जरांगेंनी सरकारला आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी एक महिन्याची मुदत दिली. तसंच आपलं आंदोलन स्थगित करण्याचीही घोषणा केली. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारला वेळ द्या अशी मागणी करत राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मराठा समाजाला सरकार आरक्षण देणारच आहे, मात्र आधी तुमच्या तब्येतीची काळजी घ्या आणि उपोषण मागे घ्या अशी विनंती मंत्री शंभूराज देसाई यांनी मनोज जरांगे पाटील यांना केली. सरकारच्या वतीनं किमान महिनाभराचा कालावधीची मागणी यावेळी करण्यात आली. तर तीस जूनपर्यंत निर्णय घेण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. मात्र सरकारच्या विनंतीनुसार आता सरकारला तेरा जुलैपर्यंतचा वेळ देण्यात आलाय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी इथं पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांचे आरक्षण देण्यासाठी आम्हाला एक महिन्याचा कालावधी द्यावा अशी विनंती मंत्री शंभूराज देसाई यांनी मनोज जरांगे पाटील यांना केली आहे. राज्य सरकारच्या शिष्टमंडळात मंत्री शंभूराज देसाई, नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे आणि राणा जगजितसिंह यांचा समावेश आहे. जरांगे यांनी राज्य सरकारला एक महिन्याचा अवधी दिलाय. मात्र एका महिन्याच्या आत काम न केल्यास विधानसभा निवडणुकीला उतरणार असल्याचा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. त्यानुसार आता तेरा जुलैपर्यंत राज्य सरकारने सर्व निर्णय घेण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अठरा जून रोजी पीएम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जारी करतील. पंतप्रधान मोदी त्यांच्या संसदीय मतदारसंघ वाराणसीमधून देशातील नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांचे हप्ते हस्तांतरित करणार आहे. यामध्ये वीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. यापूर्वी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता जारी करण्यात आला होता. यामध्ये एकवीस हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली. या योजनेअंतर्गत सरकार दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये वर्ग करते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षभरात प्रत्येकी दोन हजार रुपयांचे तीन हप्ते दिले जातात. योजनेअंतर्गत पहिला हप्ता एप्रिल जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर मार्च दरम्यान जारी केला जातो. शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली होती.
योजनेचे पात्र लाभार्थी कॉमन सर्व्हिस सेंटरद्वारे देखील स्वतःची नोंदणी करू शकतात. याशिवाय या योजनेसाठी राज्य सरकारने नामनिर्देशित केलेले स्थानिक पटवारी, महसूल अधिकारी आणि नोडल अधिकारी शेतकऱ्यांची नोंदणी करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गुरुवारी प्रथमच बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीतील आपल्या पक्षाच्या विजयावर भाष्य केलंय. बारामती लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी लोक फार काही बोलत नव्हते. त्यांनी नको त्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवलं. पण मतदानाच्या वेळी इथले एकही गाव मागं राहिलं नाही. त्यांनी शांतपणे बटन दाबलं असं ते म्हणाले. शरद पवार यांनी गुरुवारी बारामती येथील शिरसुफळ गावच्या गावकऱ्यांशी संवाद साधला. त्यात त्यांनी उपरोक्त विधान केलं. ते म्हणाले की, काही लोकांना वाटते की बारामतीत चमत्कार झाला, परंतु एवढी चर्चा व्हायचं कारण नाही. बारामतीच्या निवडणुकीची चर्चा होण्याचं खरं कारण म्हणजे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. कारण त्यांनी या निवडणुकीत लक्ष घातलं होतं. निवडणुकीत ज्या गोष्टी मांडायच्या नसतात, बोलायच्या नसतात, त्या त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवल्या. त्यामुळंच या सगळ्या गोष्टींची अधिक चर्चा झाली असं शरद पवार यांनी म्हटलंय. दरम्यान शरद पवार पुढं बोलताना म्हणाले की, मी आजवर अनेक निवडणुका लढलो. खरं तर मी किती निवडणुका लढलो हे मला आठवतही नाही. सुरुवातीच्या काळात मी मतं मागण्यासाठी तुमच्याकडे आलो. मात्र नंतरच्या काळात मी फक्त कामातून तुमच्या संपर्कात राहिलो. मी मतं मागायला आलो नाही, परंतु तुम्ही मतदान कधी चुकवलं नाही. तुम्ही तुमचं काम चोख करत आलात, अजूनही करतायत. परंतु यावेळच्या निवडणुकीत परिस्थिती थोडी वेगळी होती. त्या परिस्थितीतही तुम्ही माझ्या अपेक्षेप्रमाणे मतदान केलं. राज्यसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार यांचं नाव जाहीर करण्यात आलंय. राज्यसभेच्या जागेसाठी मंत्री छगन भुजबळ इच्छुक होते. मात्र पक्षाने सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. पक्षाचे निर्णय मान्य करावे लागतात असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. दरम्यान सुनेत्रा पवार यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. छगन भुजबळ पुढे बोलताना म्हणाले की, प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होत नाही. पक्षाचा निर्णय सर्वांना मान्य करावा लागतो. मी सुद्धा राज्यसभा लढण्यासाठी इच्छुक होतो, पण सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्याचा निर्णय झाला. पक्षात चर्चेनंतर हा निर्णय घेतला गेला. माझ्या तोंडावर दिसतंय का मी नाराज आहे? मी नाराज नाहीये. पक्षात सर्वांनी मिळून निर्णय घ्यायचे असतात. छगन भुजबळ यांनी म्हणाले की, या जागेसाठी माझ्यासह आनंद परांजपे हे देखील इच्छुक होते. मात्र आमच्या पक्षातील कोर कमिटीच्या आम्ही सर्व सदस्यांनी मिळून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्याविषयी निर्णय घेतला. यामध्ये अजितदादांचा काहीही संबंध नाही.
एक जागा असल्यामुळे इच्छुक असलेल्या सर्वांनाच उमेदवारी देणं शक्य नव्हतं. राज्यात महायुतीचे आमदार मोठ्या प्रमाणात असल्यानं आमची ही जागा सहज निवडून येईल. त्यामुळं महाविकास आघाडी उमेदवार देणार नाही असं मला वाटतं. छगन भुजबळ म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करू नये, ते थांबवायला हवं. ओबीसींना धक्का लागणार नाही असं आरक्षण देण्यासाठी आणि त्यांच्या मागण्यांवर सरकार सकारात्मक विचार करतंय. सगळे निवडणुकीतून आता मोकळे झालेत, तर सरकारला वेळ द्यायला हवा. आर एस एस ही भाजपची मातृसंस्था होती. आर एस एसने भाजपला वाढवलं, नैतिक ताकद दिली. परंतु दहा वर्षात भाजपच्या शीर्ष नेत्यांनी आर एस एसला संपवण्याचा प्रयत्न केला, असे ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. तर मोदी शहांविरोधात तुम्ही नेतृत्व करा असं आवाहन संजय राऊत यांनी मोहन भागवत यांना केलंय. दरम्यान संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की ज्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा मोदी करत होते त्याच सर्वांना भाजपने आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकून देशात आणि महाराष्ट्रात आपण कायम राहू यासाठी प्रयत्न केले. संजय राऊत म्हणाले की मोहन भागवतही मणिपूरमध्ये गेले नाहीत, काश्मीरमध्येही गेले नाहीत. मोदी, शहा आणि ईस्ट इंडिया कंपनीचे लोक जात नाहीत, तर तुम्ही जा, आम्ही तुमच्याबरोबर येऊ, तुम्ही नेतृत्व करा, देशहितासाठी आम्ही येऊ बरोबर. बाते करून काही होणार नाही. मोहन भागवतांनी मणिपूर प्रकरणावरून नरेंद्र मोदींना लक्ष्य केलं होतं, त्यावर राऊत बोलत होते. संजय राऊत म्हणाले की सुनेत्रा पवार यांना राज्यसभेत जायची इच्छा आहे, छगन भुजबळ यांना देखील राज्यसभेत जायची इच्छा आहे, हे मी वाचत आहे आणि ऐकत आहे. अजित पवारांनी ज्या पक्षाचं नेतृत्व स्वीकारलं आहे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. हळूहळू या गटात दुफळी माजतील. हे भाजपच्या मालकी हक्काचे पक्ष आहेत. संजय राऊत म्हणाले की लोकसेवकाला अहंकार असता कामा नये असं मोहन भागवत म्हणत होते, पण अहंकाराच्या सर्व मर्यादा मोदी आणि शहानी मोडल्यात. संघालाही त्याचा फटका बसलाय. आता तुम्ही काय करणार आहे? तुमच्यात बंड करण्याची हिंमत आहे काय? असेल तर भाजपमध्ये तुमचे लोक जे बसले आहेत, शिवराज सिंह चौहान, नितीन गडकरी आहेत, ते मोदी आणि शहा यांच्या विरोधात बंड करतील का? ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार झाला, मणिपूरमध्ये जे घडलं त्याबद्दल आवाज उठवणार आहात का? केवळ गप्पा मारून काय होणार आहे का? लिहून काय होणार आहे का? आम्हीही लिहित असतो, पण आम्ही कारवाईही करतो. संघाला देशाच्या हितासाठीही भूमिका घ्यावी लागेल. संघाचे लोक भाजपमध्ये बसले आहेत, त्यांना गप्प बसून चालणार नाही. देशात दोन हुकुमशहा देशातील भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देत आहेत, संघाने ते आवरायला हवं. विजय झाला तर संघामुळे आणि पराजय झाला तर अजित पवारांमुळे झाला का, असा प्रश्न अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं विचारण्यात आलाय. संघाच्या समर्थक नियतकालिकामध्ये छापून आलेल्या लेखामुळे महायुतीत मिठाचा खडा पडलाय. या संदर्भात गेल्या दोन दिवसांपासून चर्चा सुरू आहेत. त्यात आता पहिल्यांदाच अजित पवार गटाच्या वतीनं संघावर पलटवार करण्यात आलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी या संदर्भात एका पोस्टच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळेच मतदार नाराज असल्याचा आरोप यात करण्यात आलाय. संघाचे समर्थन करणाऱ्या एका नियतकालिकामध्ये या संदर्भातील एक लेख प्रकाशित करण्यात आलाय. यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाला अजित पवार जबाबदार असल्याचं म्हटलं आहे. यावरून आता भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद वाढण्याची चिन्ह आहेत. या संदर्भात सूरज चव्हाण यांनी एका पोस्टच्या माध्यमातून अजित पवार गटाची भूमिका स्पष्ट केली आहे. अजित पवारांवर करण्यात आलेले आरोप या माध्यमातून फेटाळण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं आहे की भारतीय जनता पार्टीचा विजय झाला तर संघाच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे आणि पराजय झाला तर अजितदादांमुळे. महाराष्ट्राच्या जनतेचा कौल रोष कोणावर आहे हे समजून घ्या. लिहिता आणि बोलता आम्हाला पण येतं. लेख लिहून महायुतीत मिठाचा खडा टाकू नका. मनोज जरांगे यांनी विधानसभा निवडणूक लढवावी, त्यांचे साठ ते सत्तर उमेदवार निवडून येतील असा दावा प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी केलाय. तसंच मला मंत्रिपद दिलं तरी घेणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. सरकारने दिलंच तर राजकुमार पटेल यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आमचा आग्रह राहील असंही ते म्हणाले. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी हे भाष्य केलंय. सरकारने मला मंत्रिपद देणारच नाही, दिलं तरीही मी ते घेणार नाही याबाबत मी ठाम आहे. मात्र जरी सरकारने मंत्रिपद दिले तर राजकुमार पटेल यांच्या नावासाठी आम्ही आग्रही राहू असं बच्चू कडू म्हणाले. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये अनेक नावांची सध्या चर्चा सुरू आहे. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या उपोषणाबाबत देखील बच्चू कडू यांनी महत्त्वाचं भाष्य केलंय. ते म्हणाले, मनोज जरांगे यांची प्रकृती गेल्या अनेक महिन्यांपासून उपोषण केल्यानं खालावली आहे. त्यांनी अशा प्रकारचा आत्मघाती निर्णय घेऊ नये. ते आहेत तर समाज आहे. जरांगे यांनी आता उपोषणाचं शस्त्र बाजूला सरकायला पाहिजे असं बच्चू कडू म्हणाले. तसंच पुढे बोलताना ते म्हणाले की सरकारने या उपोषणाचा उद्रेक होणार नाही यासाठी निर्णय घ्यावा. मनोज जरांगे यांनी विधानसभेची तयारी करायला पाहिजे. त्यांनी निवडणूक लढवल्यावर त्यांचे साठ ते सत्तर उमेदवार निवडून येतील असं महाराष्ट्रातील चित्र आहे असं बच्चू कडू म्हणाले. महत्त्वाचं म्हणजे जरांगे यांचे उमेदवार निवडून आल्यावर अधिक चांगला सोयीचा निर्णय घेता येईल असंही ते म्हणाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे ते दोनशे पंचवीस जागा लढण्याची घोषणा करण्यात येणार आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनासाठी मनसेने विधानसभेसाठीची ही पहिली घोषणा केली आहे. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईत मनसेची राज्यव्यापी बैठक झाली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना मराठी माणसाने मतदान केलं नसल्याचे राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये सांगितले.
तसंच विधानसभेसाठी मनसेची स्वबळावर लढण्याची तयारी असल्याची माहिती देखील राज ठाकरे यांनी या बैठकीमध्ये दिली आहे. मी कोणाकडे जागा मागणार नसल्याचंही राज ठाकरे यांनी या बैठकीमध्ये स्पष्ट केलंय. महायुतीसोबत जाणार की नाही यावर मनसेचा निर्णय अद्याप झालेला नाही. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मनसेच्या वतीनं तूर्तास स्वबळाचा नारा देण्यात आलाय. राज्यातील सर्वच जागांवर तयारी करण्याचे आदेश राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. मतदारसंघनिहाय आढावा घेण्यासाठी समिती स्थापन करण्यात येणार आहे. ही समिती राज्यभरातील मतदारसंघाचा आढावा घेणार आहे. तसंच लवकरात लवकर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना देखील राज ठाकरे यांनी या बैठकीमध्ये दिल्या आहेत. युती किंवा आघाडीबाबत पदाधिकाऱ्यांनी लक्ष देऊ नये असे निर्देश देखील राज ठाकरे यांनी दिले आहेत.